बाई, तू शेतात जा, मी सगळे गायचं काम करते. सुनबाई जा.
शेतात जाऊन बघते सुनबाई किती काम करतात.
शेतात जाऊन बघते.
आणि मी मस्त शेंगा खाती. शेंगा खाऊन खूप थकले, आता झोपते. झोप. उठ सुनबाई, उठ.
तू काम करते का झोपती? सासू मम्मी असतात काम. मग आता काम करायचे, मग झोपती. शेतामध्ये काम कर नाही, मम्मी पप्पा सांगून देते.
यश, मी आता सगळं काम करते. पाय पड सासूचे.
सबस्क्राईब.
लाईक, शेअर, सबस्क्राईब कर.
सबस्क्राईब.
अगं सुनबाई, हे काय घातलीस?
अहो सासूबाई, तुम्हाला दिसणार चाललंय का? हे याला नाईट पॅन्ट म्हणतात, जे की तुमच्या पोराचंच आहे, मंगेशचं. आणि ह्याला टी शर्ट म्हणतात, हे पण मंगेशचंच आहे.
आणि साडी?
अहो, ती मला दिसायली ना तुम्ही घातलेली, माझ्या डोळ्यात माती गेलेली नाहीये.
ह्या पोरानं नुसती आगस्थाळी बायको करून आणली माय. अगं सुनबाई, संक्रांतीला काय घालणार?
अहो सासूबाई, मी तर विचार केला सासऱ्याचं धोतर घालाव म्हणून.
काय म्हणलीस तू?
अहो, काय बोलायला तुम्ही? साडीच घालणार ना, काय सासऱ्याचं धोतर घालून ढिंगाचिका ढिंगाचिका करल काय?
बाई, तू शेतात जा, मी सगळे गायचं काम करते. सुनबाई जा.
शेतात जाऊन बघते सुनबाई किती काम करतात.
शेतात जाऊन बघते.
आणि मी मस्त शेंगा खाती. शेंगा खाऊन खूप थकले, आता झोपते. झोप. उठ सुनबाई, उठ.
तू काम करते का झोपती? सासू मम्मी असतात काम. मग आता काम करायचे, मग झोपती. शेतामध्ये काम कर नाही, मम्मी पप्पा सांगून देते.
यश, मी आता सगळं काम करते. पाय पड सासूचे.
सबस्क्राईब.
लाईक, शेअर, सबस्क्राईब कर.
सबस्क्राईब.
अगं सुनबाई, हे काय घातलीस?
अहो सासूबाई, तुम्हाला दिसणार चाललंय का? हे याला नाईट पॅन्ट म्हणतात, जे की तुमच्या पोराचंच आहे, मंगेशचं. आणि ह्याला टी शर्ट म्हणतात, हे पण मंगेशचंच आहे.
आणि साडी?
अहो, ती मला दिसायली ना तुम्ही घातलेली.
माझ्या डोळ्यात माती गेलेली नाहीये.
ह्या पोरानं नुसती आगस्थाळी बायको करून आणली माय. अगं सुनबाई, संक्रांतीला काय घालणार?
अहो सासूबाई, मी तर विचार केला सासऱ्याचं धोतर घालाव म्हणून.
काय म्हणलीस तू?
अहो काय बोलायला तुम्ही, साडीच घालणार ना काय सासऱ्याचं धोतर घालून ढिंगाचिका ढिंगाचिका करल काय?